मित्रांनो नमस्कार. रेणुकाई गोट फार्मच्या मदर स्टॉक मधील प्युअर बीटल टॉप क्वालिटी मध्ये पाच शेळ्या विक्रीसाठी आहेत. या पहा, सुरुवातीला ही पहा पाच मधली पहिली शेळी, बाकी पुढे पाहूयात. शिरा colour, top quality Beetal quality आपल्यासमोर पाहू शकता आपण. कानाची लांबी, रुंदी, body structure, punch face, length, height, bone size सर्व काही टॉप मध्ये. हिची उंची आहे छत्तीस प्लस इंच, कानाची लांबी पंधरा प्लस इंच. तिसऱ्या वेताला तीन महिने कन्फर्म गाभण आहे. आणि यानंतर ही पहा दुसरी शेळी, हिची उंची आहे छत्तीस इंच, तिसऱ्या वेताला अडीच ते तीन महिने कन्फर्म गाभण. टॉप क्वालिटी बीटल ब्रीडरकडून गाभण आहेत शेळ्या मित्रांनो पाचही पण. ही दुसरी शेळी आणि यानंतर ही पहा तिसरी शेळी, हिची पण क्वालिटी पहा एकदम टॉप क्वालिटीमध्ये, length, height, bone size, punch face. हिची पण उंची छत्तीस इंच आहे. तिसऱ्या वेताला अडीच ते तीन महिने कन्फर्म गाभण आहे ही पण टॉप क्वालिटी बीटल. आणि यानंतर ही पहा चौथी शेळी, हिची पण उंची छत्तीस इंच आहे. तिसऱ्या वेताला अडीच महिने कन्फर्म गाभण आहे, अडीच ते तीन महिने कन्फर्म गाभण. मित्रांनो शेळ्यांचं पीपीआर आणि एटी प्लस टीटीचं वॅक्सिनेशन झालेलं आहे सर्व. यानंतर ही पहा पाचवी शेळी, हिची उंची आहे चौतीस इंच, तिसऱ्या वेताला अडीच ते तीन महिने कन्फर्म गाभण आहे ही पण. बंदिस्तमध्ये सेट झालेल्या शेळ्या आहेत मित्रांनो या रेणुकाई गोट फार्मच्या मदर स्टॉक मधील. गाव फुंदे टाकळी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर आहे शहाऐंशी झिरो पाच चौतीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस. तर या नंबरवर संपर्क करा.